करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
दक्षिण कोकणची काशी संबोधलं गेलेल्या देवगडमधील कुणकेश्वर मंदिरात हजारो देवगड हापूस आंब्यांपासून आरास करण्यात आली होती. सिंधुदुर्गच्या कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं कुणकेश्वराच्या चरणी हजारो आंब्यांची सजावट या निमित्तानं करण्यात आली. मंदिराच्या गाभाऱ्यात आणि पिंडी सभोवताली हजारो आंब्यांची आकर्षक आरास करण्यात आली होती. हापूस आंब्यांच्या सुगंधानं मंदिर परिसर दरवळून गेला होता. कुणकेश्वर, मीठ मुंबरी तसेच तालुक्यातील बागायतदारांनी हापूस आंब्याच्या पेट्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात आरास करण्यासाठी स्वखुशीनं दिल्या होत्या. यावर्षी सातत्यानं वातावरणात होणारे बदल, अतिउष्णता यामुळे आंबा पीक कमी आलंय. तरीही बागायतदारांनी कुणकेश्वर मंदिर गाभाऱ्यात शिवलिंगाभोवती सजावट करण्यासाठी देवगड हापूस आंबे दिले. दरम्यान कुणकेश्वर चरणी आंब्याची आरास गेल्या दहा वर्षांपासून केली जाते. कुणकेश्वर मंदिर पांडवकालीन मंदिर आहे. या मंदिराची बांधणी वास्तुकलेचा सुंदर नमुना आहे. आंबा सजावटीसाठी कलाकार अनिकेत पेडणेकर, संकेत चव्हाण, प्रतीक ठुकरुल, दर्शन सुतार, स्वप्नील सुतार, प्रसाद गोडबोले यांनी विशेष प्रयत्न केले. तसेच कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी विशेष सहकार्य केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.